भगवान दत्तात्रय प्रभूंनी तिसरा गुरु केला तो म्हणजे आकाश. आकाश या गुरुकडनं दत्तात्रय प्रभूंनी अलिप्तता हा गुण धारण केला आहे. दत्तप्रभू सांगतात की आकाश हे अखंड असतं, अभेद्य असतं, निर्मळ असतं, निर्विकारपणे सर्वत्र समप्रमाणात व्याप्त असतं. त्याप्रमाणे आत्मा ही एक आहे, पण निर्लेप बुद्धीने चराचरातील प्रत्येक जीवांमध्ये तो व्याप्त आहे. आपल्याला एकच असलेला आकाश निरनिराळ्या घटांमध्ये भरून उरलेलं दिसतं. त्याचप्रमाणे एकच असलेला हा आत्मा आपल्याला चराचरातील प्रत्येक जीवांमध्ये व्याप्त झालेला दिसतो. देह, इंद्रिय आणि मन यांच्या प्राबल्यामुळे आपल्याला सच्चिदानंद स्वरूप असलेला हा आत्मा त्रिगुणात्मक भासतो, तो जड भासतो. मुळात हे का होतं तर अज्ञानाच्या मायेच्या आवरणामुळे होतं. आणि दत्तात्रय प्रभू सांगतात की प्रत्येक साधकाने, प्रत्येक मुमुक्षाने ज्ञानाच्या नावेमध्ये बसून अज्ञानाच्या सागराला भेदून आकाश स्वरूप, आकाशासारखा अथांग असलेल्या परब्रह्म तत्वाशी, आकाशासारख्या निर्लेप असलेल्या परब्रह्माशी एकरूप व्हायला पाहिजेत. आणि हा अभ्यास प्रत्येक साधकाने करायला पाहिजेत. आणि ही शिकवण दत्तात्रय प्रभूंनी आपल्याला या तिसऱ्या गुरूंमधून दिली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ जयशंकर. नमस्कार.